आपणास कल्पना आहेच की मुंबई महानगरपालिकेच्या जवळजवळ तीन वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्यामुळे संपूर्ण कामकाजावर प्रशासकाचं नियंत्रण आहे. आजही अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, जे ऑन ड्युटी मृत झालेले आहेत किंवा निवडणुकीच्या कार्यकालामध्ये निवडणुकीच्या ड्युटीवरती जे मृत झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांना काही तांत्रिक बाबीमुळे त्यांच्या वारसांना नोकरी हक्कांपासून त्यांना वंचित राहावं लागतं.
तेच फक्त पाच मिनिट.
त्यामुळे ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करण्यात याव्या आणि मृत ऑन ड्युटी मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना पी टी केसमध्ये त्वरित त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं.
जे नाहीत ते खोडून टाका आता. पक्ष लई
आजही मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी रिटायर्ड होतात किंवा मृत झालेले आहेत, अशा कर्मचाऱ्यांचा त्यांचा सर्व्हिसचा हिशोब असेल, त्यांचा पेन्शनचा विषय असेल, मुंबई महानगरपालिकेच्या त्या संबंधित अधिकाऱ्यांमुळे एक एक दीड दीड वर्ष झालं तरी त्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना कर्मचाऱ्यांना पी टी केसचे आपल्या त्यांचा सर्व्हिसचा हिशोब आणि पेन्शनची लाभ त्यांना ताबडतोब मिळत नाही.
ते लिहितायत नाव आता मला देत आहेत. नाव आहे ते लावतायत आता.
अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या ठिकाणी लक्ष वेधू इच्छित आहे की मुंबई महानगरपालिकेच्या बालवाडी शिक्षिका व मदतनीस यांना ज्या पद्धतीने कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या संस्था पोलिसांची धमकी देऊन त्या ठिकाणी शिक्षकांना घरी बसवण्याचं काम करतात आणि नवीन शिक्षकांना घेताना त्यांच्याकडून पैसे घेऊन त्या ठिकाणी नोकरीला लावण्यात येतं. या शिक्षकांना त्यांच्या वयाचं अठ्ठावन्न वर्षाचा कुठल्याही प्रकारचा जी आर नसल्यामुळे त्या शिक्षकांची मागणी आहे की आम्ही मानधनावर काम करत असल्यामुळे आमची अठ्ठावन्न वर्षाची जी वयोमर्यादा आहे ती शिथिल करण्यात यावी व ती पासष्ट वर्षापर्यंत करण्यात यावी.
आता फक्त असंच चालेल, इथंच आहे सगळं.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एन टी सीच्या ज्या पद्धतीने गिरण्या आहेत मुंबईमध्ये, मुंबई शहरामध्ये, त्यापैकी टाटा मिल असेल, कोहिनूर मिल असेल, मुंबई टेक्स्टाईल मिल असेल, मुंबई टेक्स्टाईल मिलच्या मधुसूदन मिल असेल, दिग्विजय टेक्स्टाईल मिल असेल, जाम मिल असेल, सीताराम मिल असेल, युनायटेड मिल एक आणि तीन या नऊ गिरण्यांच्या अकरा चाळी जवळजवळ उपकारप्राप्त चाळी आहेत. जवळजवळ दोन हजार बासष्ट रहिवासी त्या ठिकाणी राहत आहेत. एन टी सीच्या जमिनीचा पुनर्विकसनाची योजनांची व्यवहार्यता तपासण्यासाठी म्हाडाने त्या ठिकाणी वास्तुविशारद श्री राजन बागवे यांची नियुक्ती केली होती आणि त्यांनी त्या पद्धतीने एन टी सीच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. त्या एन टी सीची निर्मिती ही एकोणीसशे एकोणसत्तर एकोणसत्तर पूर्वीची असल्याकारणाने त्या ठिकाणी त्याचा विकास नियंत्रण नियमावली नियमन दोन हजार चौतीसच्या पस्तीस अंतर्गत न करता ते तेहतीस सात आणि तेहतीस नऊच्या अंतर्गत त्याचा पुनर्विकास व्हावा. या इमारती या चाळी जवळजवळ शंभर वर्ष जुन्या असल्याकारणाने त्यांचा पुनर्विकास तातडीने व्हावा आणि तो शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात यावा, यासाठी शासनाने उक्त तातडीने या निर्णयात्मक धोरण करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या या ठिकाणी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये या ठिकाणी डी एस जो कॉन्ट्रॅक्टर आहे, डी एस इंटरप्राइजेस ठेकेदार आहे, त्याने जवळजवळ परि या परिचारिका, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्टी, लसीकरण अधिकारी असे जवळजवळ बाराशे कर्मचारी त्यांनी पुरवलेले आहेत. गेल्या आठ वर्षापासून त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर काम चालू आहे, परंतु तीन महिन्यापासून या कामगारांना पगार पगार दिलेला नाही. त्या कामगारांना पगार पगार वंचित ठेवलेला आहे. या ठिकाणी आपल्या लक्षात आणू इच्छितो की संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी राज्य सरकारकडून महापालिकेला निधी दिला जा निधी दिला जातो व कामगार व कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यात वेतन भत्ते दिले जातात, परंतु फक्त मुंबई महानगरपालिकेकडे हा डी एस कॉन्ट्रॅक्टरची इथे नेमणूक केलेली असल्यामुळे कर्मचारी कामगारांचे वेतन भत्ते वेळेवर दिले जात नाही. त्यांना एक प्रकारे आर्थिक नुकसान सोसावं लागतं. मागील तीन तीन महिन्यापासून या कामगारांना पगार दिलेला नाही. दोन हजार अठरापासून वार्षिक पगाराची वाढ दिलेली नाही आहे, बोनस त्यांना दिलेला नाही आहे. एवढंच नाही तर ज्या महिला प्रसूती रजा भाग परपगारीवर जात भर रजेवर जातात त्यांना त्यावेळेला कामावरून काढून टाकण्यात येतं. तसं या कंपनीच्या माध्यमातून जी इन्शुरन्स दिली जाते ती बंद करून कामगार विमा योजना त्या कामगारांना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी अशा पद्धतीच्या ठिकाणी मागणी करतो. आपल्याला हेही ठाम सांगू इच्छितो, माझ्या भायखळा विधानसभामध्ये महारेलने रेरोडच्या त्या ठिकाणी नवीन ब्रिज बांधलेला आहे, परंतु पादचाऱ्यांना चालण्यासाठी किंवा तिकीट घराकडे जाण्यासाठी त्या ठिकाणी पूल नाही आहे. महारेलने मध्य रेल्वे आणि बी एम सीला त्या पद्धतीने सामान्य आराखडा म- पाठवलेला आहे.
कन्क्लूड करा साहेब.
निधी अभावी हा जो मंजूर आहे, निधी त्या ठिकाणी उपलब्ध न झाल्यामुळे तो आज आजही तो प- पादचारी पूल त्या ठिकाणी झालेला नाही. आपल्या माध्यमातून मी महानगरपालिकेकडे त्या ठिकाणी निधीची पूर्तता तातडीने व्हावी, जेणेकरून हा रेरोडचा पादचारी पूल तातडीने व्हावा आणि तेथील रहिवाशांना नागरिकांना दिलासा मिळावा. अध्यक्ष महोदय, माझ्या भायखळा विधानसभेमध्ये अनेक अनेक बी आय टीचा अनेक चाळी आणि त्या ठिकाणी जुन्या इमारती आहेत.
कन्क्लूड करा, कन्क्लूड. मला नाव घ्यायला लागेल पुढचं नाही तर.
त्यामध्ये लवलेन येथील आ आदमखान इमारत असेल, त्या ठिकाणचा पुनर्विकास गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी म्हाडाला त्या तिथल्या रहिवाशांना दिलासा मिळावा यासाठी आदमखान इमारतीचं तातडीने पुनर् पुनर्विकास व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सं.